बल्लारपूर मतदार क्षेत्रात 11 लोकांनी अर्ज केलेला होता की त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून आणि पक्षात चांगलं काम केलं आहे त्यांनी. 20-20 वर्षापासून काही लोकांनी काम केलं, 40 वर्षापासून काही लोकांनी काम केलं. त्यांना वाटत होतं की कुठल्या तरी चांगल्या व्यक्तीला एक चांगला उमेदवार जो बीजेपीशी टक्कर देऊ शकेल अशा उमेदवाराला उमेदवारी मिळेल, अशा प्रकारचं वातावरण आतापर्यंत होतं. परंतु ज्या प्रकारे उमेदवारी देण्यात आलेली आहे, एका नवख्या माणसाला ज्याचा पक्षाशी काही संबंध नाही, त्यांनी पक्षाकडे अर्जसुद्धा केला नाही, अशा उमेदवाराला ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे काँग्रेसचा 100% पाडा बल्लारपूर मतदार क्षेत्रात होणार अशा प्रकारचं चित्र आहे. कार्यकर्त्यामध्ये उत्साह पाहिजे होता, कार्यकर्त्यामध्ये उत्साह नाही. कार्यकर्ते म्हणतात की ज्यांनी पक्षामध्ये कधी कामच केलं नाही अशा व्यक्तीला ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. कार्य विचारतात लोकांना, त्याला कोणत्या गावाचा पत्ता माहीत आहे का, कोणतं गाव माहीत आहे का? आम्ही सांगतो की तसं नाही आहे. पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी देऊन ही फार मोठी चूक केलेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून मी माझ्या, कारण मी जिल्हा परिषदेमध्ये 5 वर्ष काम केलेलं आहे, माझ्या कार्यकाळामध्ये chandrapur जिल्हा परिषदेचा पहिला क्रमांक आला आणि त्यावेळेस तेव्हापासून मी सुद्धा उमेदवारी मागतो आहे, परंतु मलाही उमेदवारी मिळाली नाही किंवा मला न मिळता दुसऱ्या योग्य व्यक्तीला जर दिली असती तर कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह असतात, तशा प्रकारचा उत्साह कुठलाही दिसत नाही. म्हणून 100% बल्लारपूर सीट ही बीजेपीला जाईल किंवा विरोधी पक्षाला जाईल अशा प्रकारचं चिन्ह दिसत आहे. काँग्रेसचा तिथे 100% पाडा होणार आहे.
कोण जबाबदार आहे यासाठी? स्थानिक पातळीवरचे नेते?
स्थानिक पातळीवरचे नेते आहे, पक्षश्रेष्ठी जबाबदार आहे. काँग्रेसची जी वाताहत होत आहे त्या वाताहतीमध्ये त्यांनी लेसन शिकायला पाहिजे होतं, धडा शिकायला पाहिजे आणि उमेदवारी देताना सगळ्यांशी विचारपूस करून सगळ्यांना विश्वासात घेऊन ती उमेदवारी दिली पाहिजे होती. तशा प्रकारचं चित्र आपल्या या बल्लारपूर क्षेत्रामध्ये दिसत नाही.
आपले विरोधी पक्षनेते आणि खासदार यांची याच्यामध्ये काय भूमिका होती, काय वाटतं तुम्हाला?
नाही, विरोधी पक्षनेता हे स्क्रीनिंग कमिटीमध्ये होते आणि खासदारांनी अट्टाहास दिला की याच उमेदवाराला उमेदवारी द्या, कारण त्या उमेदवार एका विशिष्ट जातीचा असल्यामुळे त्यांचा फायदा त्यांनाही होऊ शकेल आणि तिकडे विरोधी पक्ष नेत्याला होऊ शकेल अशा प्रकारची भावना करून आपल्याला वाचवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी इथे एखादा बळी दिलेला आहे.